नमस्कार, आपण पाहत आहात YBN News Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
बोलण्या अगोदर मी या ठिकाणी औरंगाबाद जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघातील उमेदवार जे आहेत त्यांची नावं मी आपल्यासमोर या ठिकाणी वाचतोय. 108 पश्चिममध्ये अंजन लक्ष्मण साळवे हे उमेदवार आहेत. 107 मध्ये मध्य जावेद कुरेशी हे उमेदवार आहेत. 109 पूर्वमध्ये अफसर खान हे उमेदवार आहेत. 111 गंगापूरमध्ये अनिल चंदेलिया हे उमेदवार आहेत. 106 फुलंब्रीमध्ये इंजिनियर महेश कल्याणराव निनोळे हे असणारे उमेदवार आहेत. 110 पैठण या मतदारसंघामध्ये अरुण काका गोडके हे उमेदवार आहेत. 112 वैजापूर या ठिकाणी इंजिनियर किशोर जेजुरीकर हे उमेदवार आहेत. 104 सिल्लोड बनेका पठाण आहेत आणि 105 कन्नड अयाज शहा हे सर्व उमेदवार आहेत. या सर्व उमेदवारांची निशाणी गॅस सिलेंडर आहे, तेव्हा गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण यांना विजयी या ठिकाणी करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी औरंगाबाद एक शिक्षणाचं माहेरघर व्हावं या दृष्टीने पूर्ण प्रयत्न केला. मिलिंद महाविद्यालय या ठिकाणी उभं केलं. हेतू हा होता की एकदा माणूस शिकला ते गुरखायला सुरुवात करतो. शिक्षण मिळालं की त्याला स्वतःचं बरं वाईट कळायला सुरुवात होते. आणि म्हणून बाबासाहेब
आज ऐतिहासिक आमखास मैदान पर वंचित बहुजन आघाड़ी की जाहिर सभा होने जा रही है. दोस्तों, आज आवाज थोड़ी बैठी हुई है, लेकिन मेरे नेता आदरणीय बालासाहब आंबेडकर, स्टेज पे आए हुए हमारे राष्ट्रीय नेता आदरणीय बालासाहब आंबेडकर, प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकुर और हमारे सभी पदाधिकारी और हमारे 9 के 9 उम्मीदवार मंच पे बैठे हुए मेरे दोस्त जावेद भाई, अंजन साळवे और तमाम उम्मीदवार, आज आप लोग सब बैठ गए तो बाला साहब आ गए हैं. अभी हम 5-5 मिनट लेंगे और आदरणीय हमारे नेता बाला साहब आंबेडकर, जिन्होंने तबीयत खराब हुई, एंजियोग्राफी, एंजियोप्लास्टी उनकी हुई और उसके बाद भी अपने समाज के लिए, ओबीसी समाज के लिए, एससी समाज के लिए और सभी समाज के लिए लड़ने का कोई काम करते हैं, तीसरे दिन एंजियोग्राफी होने के बाद अगर मार्केट में कोई नेता निकला है तो बाला साहब आंबेडकर निकला है. क्योंकि आज महाराष्ट्र के अंदर, हिंदुस्तान के अंदर अनेक दलित समाज पर और मुस्लिम समाज पर जो जुल्म, अन्याय, अत्याचार हो रहा है, उसके लिए सिर्फ आवाज उठती है महाराष्ट्र और देश में तो सिर्फ बाला साहब आंबेडकर की आवाज उठती है. बाला साहब आंबेडकर सभी समाज को न्याय देने का काम करते हैं और सभी समाज को साथ में लेकर चलते हैं. आपको मैं बता दूं, कि वो महाराष्ट्र के इलेक्शन होने जा रहे हैं और महाराष्ट्र के अंदर 200 से सीट हमारी लड़ रही है.
असेच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या YBN news चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका.